चिकोडी तालुक्यातील गुऱ्हाळवाल्याबरोबर ऊस रोपवाटिकावाले देखील दूधगंगा पूरबाधित नदी क्षेत्रातील अडसाली ऊसाला 3500 रुपये प्रतिटन दर देऊन ऊसाची उचल सुरू केली. शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. कोणती वजावट नाही आणि ताबडतोब काट्यावर पैसे. सदलगा दूधगंगा नदी महापूर क्षेत्रातील बऱ्याच ऊसाची तोड सर्वत्र चालू झालेली दिसते. चिकोडी तालुक्यातील सदलगा दूधगंगा पूरबाधित परिक्षेत्रातील अडसाली उसाला या भागातील अनेक रोपवाटिकावाले 3500 रुपये प्रतिटन भाव देऊन अडसाली ऊसाची उचल सुरू केली आहे. त्यामुळे दूधगंगा नदी पूरबाधित परिक्षेत्रातील सदलगा भागातील शेतकरी पुराच्या भीतीने 15 ते 20 कांडी तयार झालेला ऊस आता नंदीकुरळी गुऱ्हाळवाल्याच्या बरोबर रोपवाटिकेवाल्यांना देखील सुरुवात केली आहे. शहर परिसरातील किमान 15 ते 20 टन ऊस दररोज रोपवाटिकेला जाताना दिसत आहे. आता नवीन हंगामासाठी ऊस लागणीसाठी शेतकऱ्यांना रोपाची कमतरता भासत असल्याने रोपवाटिकेला देखील एक डोळा ऊसाची रोप तयार करण्यासाठी ऊसाची गरज मोठ्या प्रमाणात असूनही गरज दूधगंगा नदी किनाऱ्यावरील अडसाली ऊसाने पूर्ण होत असून शेतकरीही आपल्या ऊसाला विनाकपात प्रतिटन 3500 रुपये दर मिळत असल्याने मोठ्या प्रमाणावर आपला अडसाली ऊस रोपवाटिकेला आनंदाने देत आहे. सदलगा परिसरातील मल्लिकवाड, सदलगा, एकसंबा, जनवाड, शिरदवाड, कारदगा, भोज, बेडकिहाळ या निपाणी आणि चिकोडी तालुक्याच्या दोन्ही भागातील दूधगंगा नदी परिसरातील शेतकरी आपला ऊस रोपवाटिकेला देत आहे. ऊसाची रोपे तयार करणारे सदलगा परिसरातील रोपवाटिकेवाले मोठ्या प्रमाणावर अडसाळी ऊस उचलत आहेत. त्यामुळे ऊसाला नदी किनाऱ्यावरील बळीराजा थोडा तरी सुखावला आहे आणि त्याला थोडा दिलासा मिळाला आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.